आष्टी पाटोदा शिरूर विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार माजी आमदार भीमराव धोंडे यांच्या प्रचारार्थ युवा नेते अभयराजे धोंडे यांनी सुरू केलेल्या प्रत्यक्ष मतदार भेटीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. ठिकठिकाणी अभयराजे धोंडे यांचे जोरदार स्वागत देखील केले जात आहे. आष्टी पाटोदा शिरूर विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार माजी आमदार भीमराव धोंडे यांच्या प्रचारार्थ त्यांच्या सौभाग्यवती सौ दमयंतीबाई धोंडे, सुनबाई अक्षता अजय धोंडे, चिरंजीव अजय दादा धोंडे, अभयराजे धोंडे हे सर्वच निवडणुकीच्या प्रचारात उतरले आहेत. आपापल्या परीने वेगवेगळ्या गावात जाऊन प्रचार करीत आहेत. युवा नेते अभयराजे धोंडे मतदारसंघातील प्रत्येक गावात जाऊन मतदारांना मतपत्रिका देऊन भीमराव धोंडे यांच्या शिटी या चिन्हाला मत देण्याचे आवाहन करत आहेत. अभयराजे धोंडे हे प्रत्येक गावात मतदार राजाकडून त्यांचे जोरदार स्वागत होत आहे. लाडक्या बहिणीकडून त्यांचे औक्षण करणे व कार्यकर्त्यांना भेटा फेटा बांधून त्यांचा पुष्पहार देऊन जोरदार स्वागत केले जात आहे. गावागावात जाऊन व्यापारी, लहान मोठे दुकानदार, घरोघरी ज्येष्ठ नागरिक, तरुण वर्ग, शेतात काम करणारे शेतकरी, बांधकाम करणारे मजूर, आजी आजोबा तसेच लाडक्या बहिणींना भेटून मतपत्रिका तसेच बॅलेट मशीन दाखवून शिट्टी या चिन्हाला मतदान करण्याचे ते आवाहन करत आहेत. आष्टी पाटोदा शिरूर कासार या विधानसभा मतदारसंघातील मतदारांनीच ही निवडणूक हातात घेतल्याचे दिसत आहे. तसेच प्रत्येक कार्यकर्ता मनापासून प्रचार करत आहे. त्यामुळे अपक्ष उमेदवार माजी आमदार भीमराव धोंडे यां यांचा विजय निश्चित मानला जात आहे. यावेळी त्यांच्यासोबत अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.